नमस्कार मित्रांनो, मी mukund khanore. कमोडिटी मार्केटच्या पाचव्या पार्टमध्ये मी mukund khanore तुमचं हार्दिक स्वागत करतोय. मित्रांनो, आजचा विषय आहे मंकी ट्रेड. आता तुम्ही बोलायला मंकी ट्रेड बाबा काय असतं, तर मित्रांनो मंकी काय करत असतो तुम्हाला माहिती आहे. या झाडावरनं त्या झाडावरती, त्या झाडावरनं त्या झाडावरती, त्या झाडावरनं त्या झाडावरती असा फिरत असतो. आणि तो फिरत नुसता नसतो, तर कुठं त्याला फळ भेटतंय, कुठं काय खायला भेटतंय ते बघत असतो तो. तसंच मित्रांनो कमोडिटी मार्केटमध्ये किंवा इक्विटी मार्केट, दोन्ही मार्केटमध्ये आपण अपॉर्च्युनिटी बघितली पाहिजे. अपॉर्च्युनिटी जिथं असेल मौक्यावरती चौका मारा. काही जण काय करतात, रिलायन्स इंडस्ट्रीज माझा फेवरेट शेअर आहे, त्याच्याचमध्ये मी ट्रेड करणार, बाकी दुसऱ्या कुठल्या स्टॉकमध्ये ट्रेड नाही करणार. काही जण असं बोलतात की बाबा मी क्रूडमध्येच फक्त ट्रेड करणार, मी सिल्वरमध्ये गोल्डमध्ये ट्रेड करणार नाही. मित्रांनो कितीही तुम्ही टेक्निकल अनालिसिस शिका, पण रोज तुम्हाला रिलायन्स इंडस्ट्रीजचा बाय कॉल येणार नाही किंवा सेल कॉल येणार नाही, अपॉर्च्युनिटी असं भेटणार नाही. कधी तुम्हाला आज रिलायन्समध्ये बाय कॉल नाही भेटला, पण HDFCमध्ये भेटेल, इन्फोसिसमध्ये भेटेल, TCSमध्ये भेटेल, ITCमध्ये भेटेल, तर मित्रांनो HCL टेकमध्ये भेटेल, ब्रिटानियामध्ये भेटेल. तसंच कमोडिटी मार्केटमध्ये जर तुम्हाला पकडून चला क्रूडमध्ये नाही तर सिल्वरमध्ये भेटेल, गोल्डमध्ये भेटेल, निकेलमध्ये भेटेल, कपासमध्ये भेटेल. मित्रांनो कुठं ना कुठं तुम्हाला अपॉर्च्युनिटी येईल. तर माझं एवढंच म्हणणं आहे मित्रांनो, मंकी कसा करतो की जिथे अपॉर्च्युनिटी मिळेल प्रत्येक ठिकाणी तो जात असतो, जिथं काय खायला भेटेल तो घेत असतो. तसं मित्रांनो आपण पण केलं पाहिजे, जिथे अपॉर्च्युनिटी आहे मौक्यावरती चौका मारला पाहिजे. कारण की तुम्ही जर विचार कराल की रोज मला क्रूडवरती सिग्नल मिळाले पाहिजे बाय किंवा सेलचे, तर तसं होत नाही. कुठं ना कुठं आपल्याला अपॉर्च्युनिटी असते, ती अपॉर्च्युनिटी आपण घेतली पाहिजे आपला जर रोज पैसा कमवायचा असेल तर. एकदा तुम्हाला टेक्निकल अनालिसिस तुम्ही जर शिकला कमोडिटी मार्केटचं, जसं एक बाईक मित्रांनो एकाने चालवायला शिकला तर हिरोहोंडाची तो बाईक चालवतोय तर तो बजाजची पण चालवू शकतो, TVSची पण चालवू शकतो, आयशर मोटरची बुलेट पण चालवू शकतो. कारण कुठलीही बाईक तो चालवतोय, म्हणजे एखादी हिरोहोंडाची बाईक चालवत शिकलेला आहे तो कुठलीही बाईक चालवू शकतो. तसंच मित्रांनो इथं पण आहे, जर एकदा तुम्ही टेक्निकल अनालिसिस शिकलात कमोडिटी मार्केटचं तर तुम्ही कपासमध्ये पण ट्रेड करू शकतात, सोयाबीनमध्ये ट्रेड करू शकतात, क्रूडमध्ये ट्रेड करू शकतात, सिल्वरमध्ये ट्रेड करू शकतात. कुठेही जिथं अपॉर्च्युनिटी असेल तिथं तुम्ही ट्रेड करू शकता. मित्रांनो हा व्हिडिओ बनवण्याचं एकच मकसद आहे आपला की तुम्ही हे विचार नका करू की मला ह्याच्यामध्येच फक्त ट्रेड करायचं आहे, त्याच्यामध्येच ट्रेड करायचं आहे, ह्याच्यामध्ये मी नाही करणार, त्याच्यामध्ये ट्रेड नाही करणार. समजा तुमचा क्रूड ऑइल फेवरेट असेल, पण सिल्वरमध्ये तुम्हाला अपॉर्च्युनिटी आली आणि सिल्वरमध्ये अपॉर्च्युनिटी येऊन तुम्हाला एक 50,000 रुपये प्रॉफिट झाला, तर जी नोट भेटेल मित्रांनो तुम्हाला 500च्या, त्याच्यावरती हे लिहून नाही येणार मित्रांनो की तुम्ही आज क्रूडमधनं प्रॉफिट केला आहे का सिल्वरमधनं प्रॉफिट केला आहे.
शेवटी प्रॉफिट तो प्रॉफिटच असतो. तर ह्याचं मकसद एकच आहे मित्रांनो की जिथे अपॉर्च्युनिटी येईल तिथे तुम्ही ट्रेड करा. आणि तुम्हाला पण वाटत असेल आमच्या माध्यमातून कमोडिटी मार्केटचं अ आई जर तुम्हाला शिकायचं असेल टेक्निकल आणि टेक्निकल अनालिस्ट मित्रांनो, तर मित्रांनो जे खाली तुम्हाला नंबर्स दिलेले आहेत त्या नंबर्सवरती कॉल करायचा आहे आणि आपला टेक्निकल अनालिस्टचा हा कोर्स जो आहे मित्रांनो ऑफलाईन किंवा ऑनलाईन हा जॉईन करा आणि कमोडिटी मार्केटमध्ये मित्रांनो डेली इन्कम तुम्ही सुरू करा. मित्रांनो डेली इन्कम तुम्ही सुरू करा. धन्यवाद.